शिक्षक दिनाचं औचित्य साधून कन्या विद्या मंदिर क्रमांक 2 शिरोळ येथे शिक्षक व गुरुजनांचा सन्मानपूर्वक सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. ज्ञानदानातून समाजाला दिशा देणाऱ्या गुरुजनांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिरोळ पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी वर्षा लोकरे उपस्थित होत्या. शाळेचे मुख्याध्यापक हरिदास घोळवे, अध्यापक दत्तू सरगर, धनाजी आवळे, वहिदा मुल्ला, राजश्री टोणे, राजश्री रावळ, राजर्षी शाहू विद्या मंदिरचे मुख्याध्यापक सुनील कोळी यांचा सन्मान करण्यात आला. शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सुजाता पाटील, सदस्य मनीषा कुंभार, अभिजित गुरव, संदीप माने, योगेश माने, शिल्पा कोळी, अंजली कोळी, राजेंद्र कोळे, राजेंद्र काळे यांच्यासह व्यवस्थापन समितीचे सदस्य आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. स्वागत व प्रास्ताविक धनाजी आवळे यांनी केलं. गुरुजनांच्या सत्कारानं सभागृहात आनंदाचं व कृतज्ञतेचं वातावरण पसरलं. दत्तू सरगर यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.